दंडोत प्रणाम मायबापो. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, येषां ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वास्यामंतकालेपि ब्रह्मनिर्वाण मृच्छति. ही ब्राह्मी स्थिती आहे, ही ब्राह्मी स्थिती आहे. येषां ब्राह्मी स्थिती पार्थ, येषां ब्राह्मी स्थिती पार्थ, ही स्थिती प्राप्त झाल्यावर, ब्राह्मी स्थिती प्राप्त झाल्यावर पुन्हा माणसाला विमोह म्हणजे अज्ञान प्राप्त होत नाही. आणि स्थित्वाशा म्हणतं काय अंतकाळी देखील परमेश्वराच्या चिंतनात तो दूर राहतो, स्थित्वाशा स्थित राहतो परमेश्वराच्या चिंतनात, स्थित्वाशा अंतकालीपी आणि ब्रह्मनिर्वाण मुच्छिती आणि ब्रह्मीपदाला जातो. अशी कोणची स्थिती आहे की जी परमेश्वर म्हणतात की त्या स्थितीत मग जर तू स्थित राहिलास त्या ब्राह्मी स्थितीमध्ये तर तुला अंतकाळी देखील माझं स्मरण होईल आणि ब्रह्माची प्राप्ती होईल. अशी कोणती स्थिती आहे? तर श्रीकृष्ण महाराज सांगतात, अर्जुना, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञश्च दोच्यते. जो सर्व कामनाचा त्याग करतो, प्रजहाती सदा का यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, मनातल्या सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराच्या चिंतनात स्थित राहतो, सदोदित हो, तर याला ब्राह्मी स्थिती म्हणतात. प्रजाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञेचे दोच्यते. मग ही जर असं जर मनातल्या कामना सोडून दिल्या आणि परमेश्वराच्या चिंतनात जर तो माणूस मग्न राहिला, रत राहिला, तर मृत्यूसमय देखील त्याला का बरं परमेश्वर आठवणार नाही आणि का बरं परमेश्वराची प्राप्ती होणार नाही? कारण श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, यमी मॉपी स्मरम भावम तेज ते कलिवरम. जो जो भाव माणसाला मृत्यूसमयी उत्पन्न होतो, यमे मॉपी स्मरम भावम तेज ते कलेवरम तम तमेवेति कौन्तेय, तो त्या भावाला तो माणूस जातो. तम तेमेवेति कौन्तेय सदा पद्भाव भाविता. म्हणून श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सत्ता देताना म्हणतात की अर्जुना, तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पित मनर्बुद्धीर मामे वैशेष संशय. त्या म्हणून सदा सर्व काळ तू माझं चिंतन कर आणि मला मन आणि बुद्धी अर्पण, दुसरं काही अर्पण करू नको. मयर्पित मनर्बुद्धीर मामे वैशेष संशय. मग हा जो श्लोक आहे, हा श्लोक आणि तो श्लोक सांगितलेला आहे परमेश्वरानं, त्याची जर तुम्ही जोड घातली तर त्या तिथं काय सांगितलं आहे परमेश्वरानं की तू माझं युद्ध बी कर आणि युद्ध करत असताना माझं चिंतन कर, युद्ध करत असताना माझं चिंतन कर, मग माझ्या भावाला येशील, माझ्या माझ्या मत भावाला प्राप्त होशील, माझी प्राप्ती तुला होईल हे निश्चित असं सांगितलं. आणि इकडं काय म्हणले की अर्जुना प्रजहाती यदा कामान, म्हणजे म्हणजे सर्व प्रजहाती या कामान सर्वान पार्थ मनोगतात, मनातल्या सर्व कामनाचा जो माणूस त्याग करतो, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेव आत्मना तुष्ट ती प्रज्ञेचे दोच्यते. आणि एवढ्यावरच भागत नाही बरं, तर ही स्थिती प्राप्त व्हायला पुन्हा काही आपल्याला त्याग करावा लागतो. कोणता त्याग करावा लागेल मग आपल्याला? तर ते म्हणतात की दुःखे सोनू तिघणे म्हणा, सुखे सुगत स्पृहा. दुःख आलं तर उद्विग्न व्हायचं नाही, सुख आलं तर भुरळून जायचं नाही. ही पात्रता पाहिजे पुन्हा आपल्यात. नाही तर मग दुःखात दुःखी होत बसले, सुखात सुखी होत बसले तर चिंतन केव्हा करणार? केव्हा परमेश्वर तुमच्या हृदयात राहील? तुमच्या हृदयात दुःखच राहील, नाही तर सुख आलं तर सुखच राहील. त्यामुळं काय म्हणले, दुःखे सुन उद्विग्न म्हणा, सुखे सुख स्पृहा वितराग भयक्रोध. आणि भय जर धरलं तर त्या भयातच राहणार. वितराग भयक्रोधा, वित म्हणजे सोडून देणे, वितराग भयक्रोधा, त्याची बुद्धी स्थिर झाली मानता येईल आणि तोच ही ब्राह्मी स्थिती झाली, त्याला ब्राह्मी स्थिती आली असं म्हणता येईल. ही ब्राह्मी स्थिती आहे आणि ही शेवटकाली त्याला येईल. जर एखाद्या मुलानं वर्षभर अभ्यास केला नाही तर त्याला शेवटी परीक्षेत काय लिहिता येणार हो? काहीच लिहिता येणार नाही, नाही का? परंतु जो पोरगा, जो विद्यार्थी तन मन धनानं अभ्यास करत वर्षभर आणि त्याला शेवटीच लिहिता येणार, प्रश्नाचे उत्तर देता येणार आणि तो अगदी सर्वप्रथम येणार असं आहे. तसंच मग हे दुःख मनात ठेवायचं नाही, सुख बी मनात ठेवायचं नाही. दुःख बी खोटं आहे आणि सुख बी खोटं आहे. राही मनवा दुःख की चिंता क्यों सताती है, दुःख तो अपना साथी है, सुख तो है छाव ढलती आती है जाती है. असं सुख दुःखाचं गणित सांगितलंय एका गीतामधून बी. सुख दुःख नेहमीच येत राहते माणसाला आणि मग जर दुःखात तुम्ही उद्विग्न होत गेले तर परमेश्वराचं चिंतन केव्हा करणार? त्यामुळं दुःखे सोनं उद्विग्न म्हणा, सुखे युक्त स्पृहा वितराग भयक्रोध स्थितधीर मुनिरिच्यते. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, कोणाबरोबर तर तुम्ही स्नेह ठेवलं, तुमचा जर एखादा बंगला आहे पुण्याला आणि त्या बंगल्याबद्दल जर तुम्हाला आसक्ती असेल किंवा एखादा नातेवाईक आहे, नातेवाईकाबद्दल तुम्हाला आसक्ती असेल तर ती नाही धरायची. काय म्हणले ते, काय म्हणतात, ये सर्वत्रान स्नेह, कोणाबद्दलच स्नेह नाही, कोणाबद्दलच द्वेष नाही, कोणाचा द्वेष नको आणि कोणाचा स्नेह नको. स्नेह म्हणलं की त्या जड भरत राजासारखं होत जाते. त्या जड भारताचं स्नेह कुठं होतं? त्या हरणात होतं. हरण पाळलं होतं त्या जड भरत ऋषीनं आणि ते हरण मोठं झालं, पळून गेलं आणि पळून गेल्यानंतर मग याच्या मृत्यूसमयी त्याला ते आठवलं त्या ऋषीला आणि तो हरणीगर्भी जावं लागलं. जड भरत राजा हरणीगर्भी गेला. कशामुळे गेला? त्या यानं, कारण त्याला शेवटी MM ऑफिस भाव, त्याला शेवटी तो भाव उत्पन्न झाला हरणाचा. हरण कुठं असन माझं, काय करत असन, त्याला कोणी शिकार तर केली नसन, त्याला कोणी खाऊन तर टाकलं नसन, असं त्या ऋषीला वाटू लागलं. आणि मग त्यामुळं तो ऋषी हरणीच्या गर्भाला गेला. म्हणून ही जी ब्राह्मी स्थिती आहे तर कोणाबद्दलच स्नेह नसतं. हे सर्वत्र विस्नेह ततच प्राप्य शुभाशुभम. आणि सुख प्राप्त झालं काय ना अशुभ प्राप्त झालं काय, त्याच्याबद्दल बी कोणताही दुःख मानायचं नाही. सुख झालं प्राप्त झालं तरी बी आणि भलंच, आणि दुःख प्राप्त झालं तरी भलंच, आणि विजय झाला तरी भलाच, पराजय झाला तरी भलाच. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जय तो विधाय जसं नाही नाही. मग तसं जर केलं तुम्ही तर तुम्हाला पाप लागत नाही आणि ती ब्राह्मी स्थिती आहे, ब्राह्मी स्थिती. तर अशा ब्राह्मणी स्थितीमध्ये आपण राहायचं आहे. हे सर्वत्रान विस्नेह तत्पावे सुभावे नाभिनंदती न द्वेष्टी, कोणाची कोणाची द्वेष बी करत नाही आणि कोणाबद्दल आवड बी नाही त्याला, ना प्रेम बी नाही. नाभिनंदती न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठता, ही ब्राह्मी स्थिती आहे श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेली. तर ब्राह्मी स्थितीमध्ये जर आपण गेलो तर आपल्याला परमेश्वर प्राप्ती निश्चित होते. यदा आणि मग त्या ब्राह्मी स्थितीचं पुन्हा लक्षण सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना. ते म्हणले अर्जुना, यदा सहरते चायम कुरमोंगानी सर्व, जर ते कासव असते, काही संकट आलं की आपले हातपाय आत ओढून घेते. ये यदा सहरते चायम कुर्मोंगानी सर्वशा इंद्रिय इंद्रियार्थे बे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तर तसे त्याप्रमाणे ज्या जो ब्राह्मी स्थिती ज्याला प्राप्त करून घ्यायची असेल त्यानं त्याप्रमाणे आपले इंद्रिय ताब्यात ठेवले पाहिजे. आणि ज्यावेळेस आपल्याला संकट येईल, ज्यावेळेस विषयाचं संकट येईल आपल्या पुढं उभं राहील, त्यावेळेस आपण आपले इंद्रिय ताब्यात ठेवले पाहिजे त्या कासवासारखी.
तर ते जर ठेवता आले तुम्हाला तर तुमची बाह्यस्थिती तुम्हाला ब्राह्मी स्थिती तुम्हाला प्राप्त झाली असं म्हणता येईल. आणि माणसं मायबाप ब्राह्मी स्थिती प्राप्त झाली की तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होणारच, याच्यात वाद नाही. म्हणून मायबाप अशा अशा बऱ्याच सांगितल्यात, पण पुन्हा दुसऱ्या याच्यात सांगेन मी तुम्हाला, तिसऱ्या याच्यात सांगेन. पण ह्या ब्राह्मी स्थिती जर त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना ऐशा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुक्ती स्थित्वाशामंत कालिपी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. आणि तो ब्रह्मीभूत होतो माणूस. कोण? ज्याला ज्याला ही ब्राह्मी स्थिती प्राप्त झाली. म्हणून ही ब्राह्मणी स्थिती प्राप्त आपल्याला झाली पाहिजे. मायबाबा तुम्हाला बी, तुम्ही असं वागा, तुम्हाला बी ब्राह्मी स्थिती प्राप्त होईल आणि तुम्हाला हो अशी मी परमेश्वराजवळ विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक विनंती करतो की ह्या आपल्या गीता चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच करा, बाकी काही करू नका. तर अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.